नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर मी माझे परत व्लॉग चालू करते. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा आणि माझे डेली व्हिडिओ येत जात राहतील, सर्वांनी बघा, असंच माझं आमंत्रण विनंती आहे. तर आज सकाळपासून आमच्याकडे मस्त पाऊस चालू झाला आहे. श्रावण महिन्याची सुरुवात एकदम मस्त झाली. आणि इथं त्रिशू बघा. त्रिशू, काय करतोय तू? जायचं तुला बाहेर पावसात? जायचं जायचं हो. तेव्हा मस्त पाऊस बघतोय बाहेर, असा खिडकीमधून जायचंय त्याला, पण बाहेर सर्व ओलंय ना, पाय वगैरे घसरायची भीती वाटते. हां, त्याच्यामुळे नाही ओपन करत. आणि तो कसा आहे, शांत बसत नाही है ना त्रिशू? शांत नाही बसत, काही पण घेतो, तोंडात घालतो. हे बाळ, छोटं छोटं बाळ. काय आहे? पाऊस चालू आहे बाहेर, पाऊस चालू आहे छान छान. हां, तू जाणार? आणि दीदी कुठे गेली आपली दीदी? दीदी स्कूलला गेली, पप्पा ऑफिसला गेले. हां, तर तुमच्याकडे आहे का पाऊस? म्हणजे श्रावण महिन्याचा पाऊस चालू झाला का पहिल्या दिवसात, ते नक्की सांगा मला. आणि हे काय आमची त्रिशूची अशीच मस्ती चालू राहते दिवसभर. हे वडायचं ते वडायचं. तो चालला आता वडायला. आता काय घ्यायचं? हे काय घ्यायचं माझ्या दादूला? हो हो, ते घेणार. हे टेबल मी पूर्ण खाली केला तरी तो काही राहून द्या. आता त्याच्यावर हा डबा आहे पावडरचा आणि हा दिवा, हा लगेच घेणार तो. आणि आपले वॉल बघा, भिंती त्रिशाने किती खराब केले, ऐकतच नाही पोरगी. व्हेर व्हेर, कुठे चालला, कुठे चालला? हां, खूप मस्ती करायला लागते त्याला, खूप मस्ती. आपले शिवाजी महाराज कुठे आहे? हे बघ, छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. Bye bye, से बाय. हे चुचू केली आम्ही, चुचू केली. हां, बाय बाय सर्वांना, बाय बाय.